आपल्या समाजात आईला सर्वोच्च स्थान आहे. आई ममतेचा झरा असते. स्वतःच्याही आधी कायम बाळाचा विचार करणारी म्हणून तिची प्रतिमा आहे. पण एखादी आई तिच्याच कुटुंबातल्या तीन आणि एकूण सहा व्यक्तींचा निर्घृण खून करू शकते अशी गोष्ट जर तुम्हाला सांगितली तर त्यावर तुमचा विश्वास बसेल? ठेवणं अवघड आहे, पण केरळमध्ये ही घटना खरंच घडली आहे. दोन हजार एकोणीसच्या ऑक्टोबर महिन्यात सत्तेचाळीस वर्षीय जॉली जोसेफला पोलीस अटक करून घेऊन जाण्यासाठी आले. तिच्यावर सहा खुनांचे आरोप होते. मागच्या पंधरा वर्षात जॉलीने शांत डोक्याने केलेल्या कोल्ड ब्लडेड मर्डरची ही कथा इथून सुरुवात होते. पण काय आहे नेमकी ही कथा, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. केरळच्या कोझिकोड जिल्ह्यात एक कुडाथाई नावाचं जेमतेम पंधरा हजार लोकसंख्या असलेलं गाव आहे. या गावात थॉमस कुटुंबाचं मोठं प्रस्थ होतं. अन्नम्मा थॉमस या पेशाने शिक्षिका, पती टॉम थॉमस आणि त्यांना तीन मुलं, तिघेही उच्च शिक्षित, लग्न झालेली. जॉली ही थॉमस घराण्याची सून, म्हणजे त्यांचा मोठा मुलगा रॉय याची बायको. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये जॉली आणि रॉय यांचा प्रेमविवाह झाला. रॉय सुद्धा चांगल्या पदावर नोकरी करायचा आणि जॉली सुद्धा घरंदाज आणि संस्कृती जपणारी होती. जॉली रोज सकाळी उठून आवरून कॉलेजमध्ये लेक्चर घ्यायला जायची. वरवर दिसताना थॉमस कुटुंब एकदम हॅपी फॅमिली दिसायचं, पण या कुटुंबात पुढे खूप भयंकर घटना लिहिलेल्या होत्या. दोन हजार दोन मध्ये अन्नम्मा यांचा मृत्यू झाला. त्यानंतर सहा वर्षांनी म्हणजे दोन हजार आठ मध्ये टॉम थॉमसचा मृत्यू झाला. तीन वर्षांनी दोन हजार अकरा मध्ये जॉलीचा नवरा रॉयचा मृत्यू झाला आणि कुटुंबातले जवळचे समजले जाणारे तीन नातेवाईक मॅथ्यू मंचांडियल, सिली आणि अल्फाईन यांचा सुद्धा अकाली मृत्यू झाला. या मृत्यूमध्ये काही काळंबेरं असेल अशी चुकूनही शंका कोणाला आली नसती, पण पोलिसांच्या चौकशीमध्ये जे खुलासे झाले त्याने सगळेच हादरले. जॉलीने अत्यंत थंड डोक्याने सायनाईड देऊन एक एक करून जवळच्या सहा लोकांना संपवलं होतं. जॉलीने सुरुवातीपासूनच थॉमस कुटुंबाचा विश्वास संपादन केला होता. माहेरी तिच्या घरची परिस्थिती फारशी बरी नसतानाही तिला रॉय सारखा श्रीमंत घरातला मुलगा कसा मिळाला, त्यांचं प्रेम कसं झालं हा विचार करण्यासारखाच प्रश्न होता. पण तेव्हा कोणीच याबद्दल शंका उपस्थित केली नाही. जॉली आधीपासूनच श्रीमंत होण्याची स्वप्न बघायची. सिनेमा, मॉडर्न कपडे, ऐशोआरामाची तिला आवड होती, पण परिस्थितीमुळे तिला स्वप्न पूर्ण करता येत नव्हती. जॉलीने रॉयच्या घरच्यांसह सगळ्यांना ती एम कॉम आहे असं सांगितलं होतं, पण प्रत्यक्षात ती जेमतेम बारावी पास होती आणि तिने सादर केलेले सगळे डॉक्युमेंट्स, मार्कशीट सगळं खोटं असल्याचं तपासात समोर आलं. अन्नम्मा थॉमस यांच्या घरात शिक्षणाला उच्च स्थान होतं, त्यामुळे जॉलीला आपसुकच समाजात सुद्धा आदर मिळायला सुरुवात झाली. लग्न होऊन जॉली घरी आली आणि काहीच महिन्यात सासू अन्नम्माने तिला नोकरी करायचा तगादा लावला. एवढी डिग्री घेतली आहेस तर घरी बसून राहण्यापेक्षा नोकरी कर, स्वतःचे पैसे कमव, इंडिपेंडंट हो, असं एखाद्या सासूने स्वतःच्या सुनेला सांगणं फार रेअर होतं. जॉलीला नोकरी करायचीच नव्हती, पण तरी अन्नम्मा अडून राहिली. अन्नम्माने तिला डिग्री सर्टिफिकेट मागितली.
ते नसल्याने आपलं पितळ उघडं पडेल का अशी भीती वाटून जॉलीने पहिला बळी घेतला अन्नम्माचा. मटण सूपमध्ये सायनाइड टाकून तिने बावीस ऑगस्ट दोन हजार दोनला स्वतःच्या सासूचा खून केला. अन्नम्माचं वय आणि तोळामासा असलेली तब्येत बघता कोणी त्यावर शंका घेतली नाही आणि विषय तिथेच संपला. सासूच्या जाण्यानंतर समाज आणि कुटुंब जॉलीकडे आदराने बघू लागलं. याचं आणखी एक कारण होतं जॉलीने मारलेली थाप. आपण नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये लेक्चरर आहोत असं तिने सगळ्यांना भासवलं होतं, पण प्रत्यक्षात जॉली कुठेच काम करत नव्हती. तपासातही तिच्याकडे कॉलेजचं असलेलं I card खोटं होतं हे समजलं. यानंतर जॉलीने आपल्या सासऱ्यांचा बळी घेतला. घर आणि प्रॉपर्टी टॉम यांच्या नावावर होती, ती हडप करायला तिने हा बळी घेतला. वास्तविक जॉलीचा नवरा फारसं काम करत नव्हता, त्यामुळे टॉम यांनी प्रॉपर्टी धाकटा मुलगा रोजोच्या नावावर केलेली. पण जॉलीला फक्त ऐशोआराम हवा होता. आपण प्रेग्नंट आहोत हे कारण सांगत मुलीला भेटायला गेलेल्या सासऱ्यांना कोलंबोमधून तिने परत बोलवून घेतलं. खोटं मृत्यूपत्र, प्रॉपर्टी पेपर बनवून त्यावर त्यांची सही घेतली आणि सहा वर्षांनी बरोबर बावीस ऑगस्टलाच सासऱ्यांना सुद्धा सायनाइड दिलं. या दोन्ही मृत्यूनंतर कोणाला संशय आला नाही, त्यामुळे पोस्टमार्टम सुद्धा झालं नाही. मग नंबर आला रॉयचा. दोन हजार अकरा मध्ये तिने स्वतःच्या नवऱ्याला सुद्धा सायनाइड देऊन खलास केलं. रॉयला जॉली आणि कुटुंबातलाच एक व्यक्ती मॅथ्यू यांचं अफेअर असल्याची शंका होती. त्यांची यावरून अनेकदा भांडणं झाली, पण रॉयच्या नावावर असलेली प्रॉपर्टी बघून तिने वेगळं व्हायचा निर्णय घेतला नाही. रॉय अचानक बाथरूममध्ये घसरून पडला आणि त्याचा मृत्यू सुद्धा हार्ट अटॅकने झाला असं घरच्यांना सांगितलं. पण रॉयचा भाऊ रोजो आणि मामा मॅथ्यू मंचांडियल यांनी शंका उपस्थित करत पोस्टमॉर्टमची मागणी केली आणि इथे मात्र जॉली नकार देऊ शकली नाही आणि फसली. पोस्टमॉर्टममध्ये सायनाइडचा वापर झाल्याचं उघड झालं. आपला बुडत चाललेला बिझनेस नीट करण्यासाठी रॉयने अनेकांकडून कर्ज घेतलेलं आणि ते फेडता येत नव्हतं. याच नैराश्यातून कदाचित त्याने स्वतःला संपवलं असेल असं जॉलीने सांगितल्यावर पोलिसांनी केस बंद केली. रॉयच्या मृत्यूनंतर मॅथ्यू मंचांडियलचा जॉलीवरचा संशय अधिक प्रबळ झाला आणि त्याने वारंवार आपली बहीण, साडू आणि भाचा यांच्या मृत्यूची चौकशी व्हावी म्हणून पोलिसांकडे मागणी केली. रॉयचा भाऊ रोजो सुद्धा याच्याशी वारंवार संपर्कात असायचा. जॉलीला एव्हाना लक्षात आलेलं की अंकल मॅथ्यू हा तिच्या मार्गातला मोठा अडथळा आहे आणि तोच दूर करण्यासाठी तिने अंकल मॅथ्यूचा सुद्धा काटा काढला. यापुढे खरं तर जॉलीला कोणताही खून करण्याची गरज नव्हती. तिच्या वाटेतले सगळे अडथळे दूर झालेले. प्रॉपर्टी तिच्या नावावर होती. आजूबाजूच्या लोकांनी तिच्याशी संपर्कही कमी केलेला. पण म्हणतात ना, एक खोटं लपवलेला माणूस शंभर खोटं बोलतो, कारण प्रत्येक खोटं बोलताना त्याची भूक आणि लालसा वाढत जाते. हेच जॉलीच्या बाबतीत घडलं. आपल्याला आणखीन सुखात राहायचं असेल तर रॉयचा चुलत भाऊ शाजू हा आपल्यासाठी एक उत्तम पर्याय असं तिला वाटायला लागलं आणि पुढे जाऊन तिने शाजूची दोन वर्षांची मुलगी अल्फाईन आणि पत्नी सिली यांचाही खून केला. एक मे दोन हजार चौदाला शाजूच्या घरी एक कार्यक्रम होता. या दिवशी अल्फाईन अचानक बेशुद्ध पडली. तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तिला मृत घोषित केलं. तिच्यावर सुद्धा सायनाइडचा प्रयोग केलेला तोही जॉलीनेच.
यावेळीही कोणाला शंका आली नाही. मात्र मुलीच्या जाण्याने सिली दुःखात बुडाली. या घटनेचा धक्का बसून सिली डिप्रेशनमध्ये गेली आणि एक दिवशी डेंटिस्टकडे गेली असताना औषध घ्यायच्या बहाण्याने सोबत असलेल्या व्यक्तीने तिला पाणी पाजलं आणि तिचा अंत झाला. त्यावेळी तिच्यासोबत होती जॉली. सिलीच्या अंत्ययात्रेत जॉली पुढे येऊन सगळी कामं करत होती. ही गोष्ट उपस्थित असलेल्या अनेकांना आणि रॉयची बहीण रेंजीला सुद्धा खटकली. एक वर्षाने जॉली आणि शाजूने लग्न केलं आणि इथे मात्र रेंजी आणि रोजोच्या मनात संशय वाढला. आपले आई, वडील, भाऊ, मामा आणि इतर दोघींच्या मृत्यूचं भयानक प्लॅनिंग जॉलीचं असल्याचं त्यांना वाटू लागलं, कारण मृत्यू झालेल्या प्रत्येक व्यक्तीजवळ शेवटची व्यक्ती तीच होती. रॉयच्या मृत्यूनंतर जॉली आणि रेंजीचं एक संभाषण रेंजीला आठवलं. त्याचे आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टचे डिटेल्स मॅच करत नसल्याचं लक्षात आल्यावर रोजो आणि रेंजी पोलिसात गेले. पोलिसांच्या कानावर या गोष्टी घातल्या. एक एक कडी जोडत हे खून शांत डोक्याने अचूक प्लॅनिंगने जॉलीनेच केले असल्याचं सांगितलं आणि तिच्या विरुद्ध तक्रार घ्यावी अशी मागणी केली. रॉयच्या मृत्यूचं पोस्टमार्टम रिपोर्ट होताच, पण गरज होती इतर बॉडीवर सुद्धा सायनाइड आहे याचा पुरावा मिळवण्याची. सगळ्यात जुनं शव पुरून सुद्धा पंधरा वर्ष झालेली. तेव्हापासून पुरलेले सगळे शव बाहेर काढून चाचणीसाठी पाठवण्यात आले. यामध्ये जॉलीला कळून चुकलं की आपला शेवट जवळ आलाय आणि तिने आपला मुलगा रेमोला घरी बोलवून केलेल्या गुन्ह्यांची कबुली दिली. दोन हजार एकोणीस मध्ये जॉलीला अटक झाली. तिचा प्रियकर मॅथ्यू सोन्याचं काम करायचा, त्यासाठी वापरलं जाणारं सायनाइड त्याने आणून दिल्याचं समोर आलं आणि त्यालाही अटक झाली. पोलीस तपासात जॉलीच्या घरातून सायनाइडची बाटली सुद्धा मिळाली आणि जॉलीने सहा खून केल्याची कबुली दिली. अन्नम्मा, टॉम, रॉय यांचा खून प्रॉपर्टीसाठी तर बिंग फुटेल म्हणून अंकल मॅथ्यू यांचा खून केल्याचं सांगितलं. सिली आणि अवघ्या दोन वर्षांच्या अल्काईनचा खून केवळ शाजूशी लग्न करण्यासाठी केल्याचं समोर आल्यावर मात्र तिच्या आई असण्यावर सुद्धा शंका आली. घरात, समाजात प्रतिष्ठित समजली जाणारी, सगळ्यांची काळजी घेणारी मन मिळाऊ जॉली आपला हेतू साध्य करायला या थराला जाऊ शकेल असा विचार करून आजही कुडाथईमधले रहिवासी थक्क होतात. अर्थात त्यांना भेटलेली जॉली खरी होती की शांतपणे एक एक व्यक्ती संपवून अख्खं कुटुंब उद्ध्वस्त करणारी जॉली खरी आहे याचं उत्तर त्यांना अजूनही मिळत नाहीये. गुन्हेगारी विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.